बारामतीवर वर्चस्व कोणाचं, काकाचं की पुतण्याचं, याचं उत्तर अद्याप महाराष्ट्राच्या जनतेला मिळू शकलं नाही. लोकसभा निवडणुकीत Supriya सुळेंनी सुनेत्रा पवारांचा पराभव केला, तर विधानसभा निवडणुकीत अजित पवारांनी Yugendra पवारांचा पराभव केला. त्यामुळे सध्या बारामतीमधली काका पुतण्याची ताकद ही समसमान असल्याचं पाहायला मिळतंय. आता या प्रश्नाचं उत्तर देणारी आणखीन एक निवडणूक होऊ घातली आहे. ही निवडणूक म्हणजे माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक. या निवडणुकीत अजित पवार Baramati त ठाण मांडून बसले होते, पण राज्याची निवडणूक लढवणारे अजित पवार यांना माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक प्रतिष्ठेची का वाटली किंवा ही निवडणूक अजित पवारांसाठी का महत्वाची आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर सुरुवातीला आपण कोणत्या पॅनलमध्ये ही निवडणूक झाली ते पाहूयात. Baramati तालुक्यातील प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी मतदान पार पडलंय. एकूण एकोणीस हजार सहाशे एकावन्न मतदार असलेल्या या निवडणुकीत तीन प्रमुख पॅनलमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळाली आहे. या निवडणुकीत उपमुख्यमंत्री Ajit Pawar, Supriya Sule यांच्यासह अनेक दिग्गजांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. या निवडणुकीत तीन प्रमुख पॅनलमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळाली आहे. यामध्ये Sharad Pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसचे बळीराजा पॅनल, Chadrarav Tawre यांचे सहकार बचाव पॅनल आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील निळकंठेश्वर पॅनल यांचा समावेश आहे. तर अजित पवारांसाठी माळेगाव कारखाना निवडणूक का महत्वाची आहे? Baramati तालुका प्रत्येक निवडणुकीत वेगवेगळे संकेत देतो. सध्या सुरू असलेली माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक याचं ठळक उदाहरण आहे. या निवडणुकीत कारखान्याचे काही सभासद नाराज आहेत, ही गोष्ट उपमुख्यमंत्री अजित पवारांना पूर्णपणे उमगली आहे. त्यामुळेच ही नाराजी दूर करून मतं आपल्याकडे वळवण्यासाठी अजित पवार गेले काही दिवस माळेगावातच तळ ठोकून आहेत. कारखान्याची ही निवडणूक अजित पवारांसाठी केवळ सहकारी संस्थेची निवडणूक राहिलेली नाही, तर ती आहे त्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न बनली आहे. संपूर्ण पॅनल निवडून आणण्याचं ध्येय ठेवून अजित पवार मैदानात उतरले. मात्र जर हा विजय निसटता ठरला किंवा विरोधकांनी थोड्याफार जागा जिंकल्या तरीही तो एक प्रकारे त्यांचा राजकीय पराभवच ठरणार आहे. त्यामुळे ही निवडणूक त्यांच्यासाठी अत्यंत संवेदनशील बनली आहे. अजित पवार यांनी स्वतः या निवडणुकीत उमेदवारी स्वीकारली असून त्यांच्या नेतृत्वाखालील निळकंठेश्वर पॅनल शेतकऱ्यांना भुरळ घालण्यासाठी अनेक मुद्दे मांडले आहेत. ऊस दरवाढ, कारखान्याचा नफा आणि ए आय तंत्रज्ञानाचा वापर यावर भर देण्यात आलाय. आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी प्रामाणिक काम केलंय, शेतकरी आमच्या सोबत आहेत असं पवार वारंवार सांगतायत. स्थानिक सहकार संस्थांमध्ये आपली पकड कायम ठेवण्यासाठी ही निवडणूक अजित पवारांसाठी अत्यंत महत्वाची आहे, कारण सहकार क्षेत्रातूनच पवार घराण्याने आपली राजकीय ताकद वाढवली आहे. ही परंपरा टिकवण्यासाठी माळेगावमध्ये विजय मिळवणं आवश्यक आहे. तर या निवडणुकीत शरद पवारांची रणनीती काय आहे ते पाहूयात. शरद पवारांचा बळीराजा सहकार बचाव पॅनलने शेतकरी मतदारांना भावनिक साथ घातली आहे. शरद पवारांनी आपला सगळा अनुभव या निवडणुकीसाठी पणाला लावला असून प्रचारामध्ये शेतकरी हित याला आम्ही प्राधान्य देणार असल्याचं बळीराजा पॅनलचं म्हणणं आहे. सहकार हा शेतकऱ्याचा आत्मा आहे, तो जपण्यासाठी आमचा लढा आहे असं या पॅनलसाठी प्रचार करणाऱ्यांनी म्हटलंय. शरद पवारांनी या निवडणुकीसाठी पडद्यामागे राहत रणनीती आखण्याचं काम केलंय.
तर अजित पवार आणि तावरे यांच्यात देखील शाब्दिक युद्ध रंगलं, ते काय ते पाहूयात. या निवडणुकीचा आणखीन एक महत्वाचा पैलू म्हणजे Chadrarav Tawre यांच्याशी उभं राहिलेले थेट राजकीय टकराव. कारखान्याच्या सत्तेपासून पवार पॅनलला दूर ठेवण्यासाठी तावरे यांनी जोरदार मोर्चेबांधणी केली आहे. अजित पवारांनी अध्यक्षपदासाठी स्वतःच मैदानात उतरण्याचा निर्णय घेतल्यावर कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा आली खरी, पण तावरे यांच्या एका वाक्याने वातावरण ढवळून निघालं. जनतेला मुख्यमंत्री पाहिजे आणि तुम्हाला चेअरमन व्हायचंय, यावर अजित पवारांनी तावरे यांच्या वयावर टीका केली. एवढं वय झालं तरी अजूनही तावरे निवडणूक लढवतच आहेत, थांबलं पाहिजे अशी टीका अजित पवार यांनी केली आहे. तर मी शंभर वर्ष जगणार आहे, मी शेवटपर्यंत निवडणूक लढवणार असं थेट प्रत्युत्तर तावरे यांनी देखील दिलं. तर मतदान किती टक्के झालं? माळेगाव सहकारी साखर कारखान्याची मतदानाची प्रक्रिया संपली आहे. सायंकाळी पाच वाजेपर्यंत चौऱ्याऐंशी पॉईंट बावन्न टक्के मतदान झालं होतं. सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाची आकडेवारी नव्वद टक्क्यांपर्यंत जाण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली होती. मात्र या निवडणुकीसाठी एकूण अठ्ठ्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के मतदान झालं आहे. तर या निवडणुकीवर Supriya सुळेंची प्रतिक्रिया काय आहे? प्रत्येक निवडणूक महत्वाची असते, ती लोकशाही पद्धतीने लढवली पाहिजे. संविधानाच्या माध्यमातून पारदर्शक लोकशाही टिकावी यासाठी या निवडणूक असतात. ही सहकाराची निवडणूक आहे. यशवंतराव चव्हाण यांचं मोठं यासाठी योगदान आहे. त्यांच्या माध्यमातून सहकार चळवळ मोठी झाली आहे असं Supriya Sule यांनी स्पष्ट केलंय. या निवडणुकीत निकाल अजित पवारांच्या बारामतीतील वर्चस्वासाठी अत्यंत निर्णायक ठरणार आहे. जर ते विजयी झाले तर हे त्यांच्या नेतृत्वाला तालुक्याच्या मध्यवर्ती भागात पुन्हा एकदा बळकटी मिळाल्याचं लक्षण असेल. मात्र जर विरोधकांनी बाजी मारली तर तो त्यांच्या बारामतीतील राजकारणासाठी मोठा धक्का मानला जाईल. एकूणच काय तर माळेगाव सहकार साखर कारखान्याची ही निवडणूक अजित पवारांसाठी केवळ एक निवडणूक नसून राजकीय अस्तित्व सिद्ध करण्याची कसोटी ठरली आहे. या निवडणुकीत मतदारांनी कोणाला पसंती दिली हे उद्या होणाऱ्या मतमोजणीनंतर स्पष्ट होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कोणत्या पॅनलचा या निवडणुकीत विजय होईल? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.